जिवंत आईला मृत दाखवून खोटे मृत्यू प्रमाणपत्र काढून मुलाने आईच्या खात्यावरील दहा लाख रुपये केले लंपास. नगर परिषदेनं जिवंतपणीच दिलं वृद्धेच्या हातात मृत्यू प्रमाणपत्र, लेकानंही बँक खात्यातून केले दहा लाख रुपये लंपास. बुलढाणा. मुलाने स्वयंघोषित घोषणापत्रावर जिवंत आईच्या मृत्यूची नोंद जळगाव जामोद नगर परिषदेत केली आणि नगर परिषदेनेही कुठलीही शहानिशा न करता मुलाला जिवंत वृद्धेचं मृत्यू प्रमाणपत्र दिलं. आता या मुलाने आईच्या खात्यात जमा असलेले दहा लाख रुपये उडवले व आपल्या जिवंत आईला रस्त्यावर सोडून पसार झालाय. ही धक्कादायक घटना बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात घडली आहे. प्रेमसिंग कमलसिंग राजपूत या व्यक्तीने आपली आई दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मृत्यू पावल्याचं स्वयंघोषणापत्र तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जळगाव जामोद नगर परिषदेत देऊन आईच्या मृत्यूची नोंद केली. दरम्यान जळगाव जामोद नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांनी कुठलीही शहानिशा न करता जिवंत वृद्धेच्या मृत्यूची नोंद करून तसं प्रमाणपत्रही या मुलाला देऊन टाकले. प्रेमसिंग राजपूत याने आपल्या आईच्या मृत्यूच्या प्रमाणपत्राच्या आधारे आईच्या खात्यात ठेव म्हणून जमा असलेले दहा लाख रुपये बँकेतून काढून पसार झाला. ही बाब ज्यावेळी जिवंत असलेल्या कौशल्याबाई राजपूत यांना माहिती पडली तेव्हा त्यांनी नगर परिषदेत स्वतःच्याच मृत्यूचे प्रमाणपत्रासाठी स्वतःच्या नावाने अर्ज केला. विशेष म्हणजे नगर परिषदेने हे प्रमाणपत्रही कौशल्याबाईंना जिवंत असताना मृत्यू झाल्याचे प्रमाणपत्र देऊन टाकले. पंच्याहत्तर वर्षीय कौशल्याबाई यांनी बँकेत चौकशी केली असता बँकेतील दहा लाख रुपयेही त्यांचा मुलगा प्रेमसिंह याने काढून पसार झाल्याची माहिती मिळाली. त्यावेळेस कौशल्याबाईंच्या पायाखालची जमीन सरकली. कौशल्याबाई आता एकट्याच एकाकी जीवन जगत असून मी जिवंत आहे असं त्यांना आपल्या मृत्यूचे प्रमाणपत्र देऊन पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागत आहेत. दोन महिन्यापूर्वी तक्रार देऊनही अद्याप पोलिसांनी कुठलीही कारवाई न केल्याचा आरोप कौशल्याबाईंनी केला आहे. विशेष म्हणजे स्वतःच्या मृत्यूचे प्रमाणपत्र जळगाव जामोद नगर परिषदेकडे जिवंतपणी मागण्याची वेळ कौशल्याबाईंवर आली व नगर परिषदेचा हा भोंगळ कारभार समोर आला आहे. एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी कौशल्याबाई यांनी आपलं घर विकून भारतीय स्टेट बँकेत दहा लाख रुपये मुदतीत ठेवलेत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी कौशल्याबाई यांचा मुलगा प्रेमसिंह राजपूत यांनी जळगाव जामोद नगर परिषदेत आपली आई पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मृत्यू पावल्या याची नोंद करावी यासाठी अर्ज केला. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी नगर परिषदेने कौशल्याबाई राजपूत यांच्या मृत्यूची नोंद करून त्यांच्या मुलाला मृत्यू प्रमाणपत्र दिलं. दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारतीय स्टेट बँकेने कौशल्याबाई या मृत्यू पावल्या असे प्रमाणपत्र मिळाल्याने दहा लाख रुपये प्रेमसिंह राजपूत यांना दिलेत. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कौशल्याबाईंनी स्वतः नगर परिषदेकडे त्यांच्या मृत्यूचे प्रमाणपत्र मागितलं व नगर परिषदेनेही त्याच दिवशी जिवंतपणीचं त्यांना मृत्यू प्रमाणपत्र दिलं. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कौशल्याबाईंनी ई के वाय सी केलं व त्या जिवंत असल्याचा पुरावा सादर केला. या प्रकरणी त्यांनी जळगाव जामोद पोलिसात तक्रारही दाखल केली आहे.
माझं नाव कौशल्याबाई कमलसिंग राजपूत. माझ्या मुलांनी <clears throat> माझा मकान होता, माझ्या मकान इकून मी एफ डी केलेली होती बँकेत. माझ्या मुलांनी खोटं मृत्यू दा पत्र दाखल करून माझ्या नावाची एफ डी मोडली आणि मी पोलीस तक्रारमध्ये गे जाऊन राहिली. दोन महिने झाले, माझी तक्रार तक्रार कोणी घेऊन नाही राहिला आणि मला जीवन जग्याचा सहारा काहीच नाही.